नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, खरंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपण म्हणतो की स्वामींच्या मठामध्ये गेल्यावर आपल्याला अनुभव येतो का? तर याच गोष्टीचं खरंच कोणाला अनुभव येतो, कोणाला येत नाही. तर आपली काय अडचण असते की जेणेकरून आपल्याला अनुभव येत नाही, तेच आज ह्या आपण व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या मठात आपण जेव्हा जातो तेव्हा नेमक्या दोन गोष्टी तुमच्यासोबतही होतात का, मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींच्या मठात गेल्यावर स्वामींना पाहता क्षणी चेहऱ्यावर आपोआप स्मित हास्य येतं आणि आपलं मन आनंदी होतं आणि आनंद होतो. स्वामींच्या मठात स्वामींची मूर्ती असो किंवा फोटो असो, त्याकडे आपली नजर गेली की लगेच चेहऱ्यावर स्मित हास्य येतं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींना नमस्कार करण्यास उभे राहिले की नकळतपणे डोळ्यात अश्रू येतात. ते आनंद अश्रू असो किंवा मग परिस्थितीमुळे जेव्हा मनावर अतिशय ताण निर्माण होतो तेव्हा दुःखाला वाट मोकळी करण्यासाठी डोळे पाणावलेले असो, स्वामींना प्रार्थना करतानाही डोळ्यांच्या कडा ओल्या होतात. या दोन गोष्टींचा अनुभव तुम्ही कधी घेतला आहे का, तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. जर तुम्हाला तुमचं उत्तर हो असेल तर बघा, तर त्याला काय अनुभव येतो बघा. तर स्वामींवरील तुमची श्रद्धा बळकट आहे, स्वामींवर तुमचा जो विश्वास आहे तो घट्ट आणि दृढ असायला हवा. स्वामींची कृपा तुमच्यावर झाल्यामुळेच एक समाधानाचे, आनंदाचे अश्रू तरळतात असं म्हटलं जातं. कोणतीही सकारात्मक गोष्ट मनाला आनंद देत असते. स्वामी सदैव आपल्या सोबत आहेत असा विश्वास आपल्या मनात असतो असे सांगितले जाते. याचे उत्तर नाही असेल तर काही हरकत नाही. दुसऱ्याला जो अनुभव येतो तो आपल्यालाही आलाच पाहिजे असा अट्टहास मनात धरू नका. स्वामींचे आपल्यासाठी वेगळे काहीतरी नियोजन आहे असा भाव मनात असला पाहिजे. या गोष्टी आपल्यासोबत घडत नाही किंवा आपल्याला असे अनुभव येत नाही त्यामुळे आपल्यात काहीतरी कमतरता आहे असे अजिबात समजू नका. असे अनुभव येत नाही तर आपली स्वामी सेवा कमी पडते असेही समजू नये. स्वामी आई आहेत, माऊली आहेत, त्यामुळे त्यांचे त्यांच्यावर सर्व लेकरांवर बारीक लक्ष असते, सारखेच लक्ष असते. त्यामुळे स्वामींवरील श्रद्धा आणि विश्वास तसभरही कमी होऊ देऊ नका. प्रत्येकाचे भावविध मानसिकता, सभोवतालचे वातावरण, ज्या वेळेस स्वामींच्या मठात जातो, केंद्रात जातो तेव्हाची परिस्थिती सगळीच वेगवेगळी असते, सगळीच वेगवेगळी असते. त्यामुळे जो अनुभव आपल्याला येतो तोच खरा मानावा. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातील अभय वचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे आणि विश्वास आहे.
बघा स्वामी भक्त हो, खरंच खूप छान असा अनुभव, म्हणजे तुमच्या बाबतीतही असंच घडत असेल की स्वामींना तुम्ही जेव्हा स्वामींच्या मठात जाता, केंद्रात जाता, तेव्हा तुमच्याविषयी असंच स्वामींबद्दल काहीतरी कुतूहल वाटत असेल किंवा तुमच्या बाबतीतही असंच स्वामींबद्दल येत असेल. म्हणजे जेव्हा तुम्ही स्वामींच्या मठात जाता, केंद्रात जाता, स्वामींकडे बघता, स्वामींच्या मूर्तीकडे पाहता, फोटोकडे पाहता, तेव्हा तुमच्या मनामध्ये एक म्हणजे सद्भावनेची, शुद्ध भावनेची एक आस निर्माण होते आणि तुमच्या चेहऱ्यावर नकळत स्मित हास्य होतं. हे होत असेल, नक्की होत असेल, हे प्रत्येक स्वामी भक्तासोबत होतं. आपल्याला एक वेगळंच समाधान वाटतं स्वामींच्या केंद्रात आणि मठात गेल्यावर. एक स्वामींविषयी प्रेम वाटतो, आदर वाटतो, स्वामींविषयी एक भावना निर्माण होते की खरंच काही झालं तरी स्वामी आपल्या सोबत आहेत आणि आपण स्वामींबद्दल म्हणजे काही झालं तरी स्वामी आपल्या सोबत आहेतच आहेत. पण स्वामींबद्दल जो काही आपल्या मनामध्ये शुद्ध भाव आहे, सद्भावना आहे, ते आपल्या म्हणजे आपल्यातून जागृत होते. म्हणजे काही चाललं आपल्या आयुष्यामध्ये, जे काही चांगले दिवस आलेले आहेत ते फक्त स्वामींच्या इच्छेनुसार आलेले आहेत आणि जे काही आपल्यावर आज दुःख निर्माण झालं आहे ते आपल्या प्रारब्धाच्या भोगामुळे तयार झालेले आहे. आणि आजचा दिवस जर तुमचा दुःखात आणि अडचणीत असेल तर घाबरून जाऊ नका. तुमच्या दुःखाचं कारण दुसरं तिसरं काही नसून फक्त आणि फक्त तुमचे प्रारब्धाचे भोग आहेत. म्हणजे आज जरी तुम्ही दुःखात असाल आणि स्वामी सेवा करत असाल तर घाबरून जाऊ नका, तुम्हाला त्याच्याही पेक्षा काहीतरी चांगलं मिळणार आहे. हे स्वामींचं नियोजन असतं. आणि जेव्हा स्वामींच्या आपण सानिध्यात येतो, सद्गुरूंच्या सानिध्यात येतो, तेव्हा नक्कीच आपल्या अडचणी नकळतपणे दूर झालेल्या दिसतात आणि आपल्याला तसा अनुभव सुद्धा येतो. तुम्हालाही जर असाच अनुभव येत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामी महाराज कळत नकळत अनुभव देत असतात, पण ते त्याच्या लक्षात येत नाही. ज्या भक्ताला त्याची प्रचिती लक्षात येते, ज्या भक्ताला त्याचा अनुभव लक्षात येतो, म्हणजे स्वामींचा अनुभव लक्षात येतो, पदोपदी क्षणोक्षणी स्वामी आपल्याला तारत असतात, पदोपदी क्षणोक्षणी स्वामी आपल्याला संकेत देत असतात, अनुभव देत असतात. पण ज्याला हे संकेत ओळखता येतात, ज्याला हे अनुभव ओळखता येतात, तोच खरा स्वामी भक्त असतो. एखादं संकट, एखादं वाईट संकट म्हणा आपल्यावर जर यायचं असेल तर आधी स्वामी आपल्याला चाहूल देतात, पण तो संकेत आपल्याला ओळखता आला पाहिजे. आपण ओळखत नाही आणि जेव्हा संकट आपल्यावर पडतं तेव्हा आपण स्वामींना दोष देतो की स्वामींनी आपल्याला अगोदर सावध केलं नाही किंवा स्वामींनी आपल्याला अगोदर सांगितलं सुद्धा नाही. पण स्वामींच्या रूपामध्ये येऊन, म्हणजे स्वामी कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन आपल्याला तसं संकेत देत असतात, तसं संकेत तर देतातच, पण आपल्याला तो ओळखू येत नाही. म्हणजे कोणीतरी येऊन आपल्या आईच्या मार्फत, मित्रामार्फत किंवा एखाद्या नातेवाईकाच्या मार्फत येऊन आपल्याला कोणीतरी सांगत असतं की त्या गोष्टीपासून तू सावध राहा, ती गोष्ट तुझ्यासाठी चांगली नाही आहे, तरी पण आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवत नाही. आपण स्वतःचं खरं करतो आणि स्वतःच्या मनाला सांगतो की बाबा हा सांगत असेल ते काहीतरीच वेगळंच सांगतो आहे, माझं मन जे सांगतंय ना तेच खरं. असं नाही. काही गोष्टींवरती काही जण तुम्हाला जर सांगत असतील अशा संकटांमध्ये तर तो संकेत हा परमेश्वराने पाठवलेला असतो, त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा, नक्कीच तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. हे तितकंच खरं आहे. ईश्वराची जेव्हा आपण आराधना करतो तेव्हा कोणी हात जोडतो, कोणी पूजा करतं, तर कोणी नामस्मरण करतं, कोणी जपमाळ करतं, कोणी भजन करतो. श्री स्वामी समर्थ. आणि एखाद्या विषयी आपल्या मनामध्ये जर सद्भावना निर्माण होत असेल तर नक्कीच आपल्याला स्वामींच्या मठामध्ये किंवा म्हणजे आपल्या मनामध्ये कुतूहल निर्माण होतं आणि स्वामींविषयी आपल्या मनामध्ये स्मृती जागृत होते. तर तुमच्याही बाबतीत असं काही होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.